नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत पापड खोबऱ्याची नवीन chutney. कधीही खाल्ली नसेल अशी भन्नाट चवीची पापड khobaryachi chutney. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड chutney बनवण्यासाठी आपण काही साहित्य घेतले, त्यामध्ये एक वाटी खोबरं मी खिसून घेतलेलं आहे, चार पापड घेतलेले आहेत, उडदाचे पापड आहेत ते, दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा अख्खे धने घेतलेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता पापड आपण तळून घेऊयात, त्यासाठी आपल्याला तेल लागेल. पहा, मी चारही पापड तळून घेतलेले आहेत. आता या पापडाचा आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे. हा पापड मी चुरून घेतलाय. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे खोबरं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खूप लालसर आपल्याला भाजायचं नाहीये, थोडंसं याला भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं सतत हलवत हलवत आपल्याला भाजून घ्यायचे, जेणेकरून हे करपणार नाही. आता हे थोडंसं खोबरं भाजत आले की याच्यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. त्यानंतर धने घालून घ्यायचे आणि जिरं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व एकत्रित आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची आग जी आहे ती आपल्याला मीडियम टू लो वरतीच ठेवायची आहे. पहा, हे छान आपलं भाजत आलेलं आहे. जास्त याला भाजायचं नाहीये किंवा खोबरं आपल्याला करपू द्यायचं नाहीये, फक्त हे कुरकुरीत झालं पाहिजे. या प्रकारे आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती याला भाजून घ्यायचं आहे. पहा, खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता हे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचे. त्याचसोबत आपल्याला एक चमचा मॅजिक मसाला घालायचा आहे. हा आपला सिक्रेट ingredients आहे, ज्याच्यामुळं तुमच्या चटणीला खूप छान चव येईल. त्यानंतर चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय आणि ही chutney एकदा मिक्सरवरती आपल्याला फिरवून घ्यायची. पहा, chutney आपण फिरवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पुन्हा पापडाचे चुरा घालून घेणार आहोत. पापडाचा चुरा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या चटणीमध्ये घातलेला आहे आणि परत हे मिश्रण आपल्याला एकदा मिक्सरवरती फिरवायचं आहे. पहा, आधी लसूण आणि धने बारीक व्हायला वेळ लागतो म्हणून पापड आपण शेवटी घातला. अशा प्रकारे तयार आहे आपली चटपटीत पापड khobaryachi chutney.